नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे लग्नात खंडोरायांचा गोंधळ का घातला जातो याबद्दल मी माहिती सांगणार आहे. व्यक्तींच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत विविध सोळा संस्कार केले जातात. यातील एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. व्यक्तींच्या जीवनात विवाह संस्काराला विशेष महत्त्व आहे. विवाहाला धार्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या महत्त्व आहे. दरवर्षी तुळशी विवाहानंतर विवाह मुहूर्तांना सुरुवात होते. त्यानुसार सध्या सर्वत्र विवाहांची रेलचेल सुरू आहे. परंपरेनुसार विवाहादरम्यान अनेक धार्मिक विधी पार पडतात. त्यातील एक विधी म्हणजे खंडोरायांचा गोंधळ. महाराष्ट्रात हा विधी मोठ्या उत्साहाने केला जातो. रविवार निमित्त खंडेरायांच्या जागरण गोंधळाविषयी माहिती जाणून घेऊया. विवाह निर्विघ्न पार पडावे यासाठी प्राचीन काळापासून विविध प्रकारचे देवाला साकडे घालण्यात येते. महाराष्ट्रात कुलधर्म कुलाचार करण्यासाठी जागरण गोंधळाची परंपरा आहे. खंडोरायांना हा धार्मिक विधी समर्पित आहे. ज्या घराचे कुलदैवत खंडोबा आहे अशा ठिकाणी विशेषतः खंडोरायांचा जागरण गोंधळ घातला जातो. लग्नापूर्वी घरी गोंधळ आणि नंतर नवदाम्पत्य जेजुरीला जाऊन खंडोरायाचे दर्शन घेऊन आपल्या वैवाहिक जीवनाला सुरुवात करतात. लग्नात जागरण गोंधळ केल्याने खंडोराया प्रसन्न होतात. जागरण गोंधळात खंडोरायांची पूजाविधी, गण देवदेवतांचे आवाहन केले जाते. यासही खंडोरायांची महात्म्यपर गाणी आणि खंडोरायांची संसार कथा आणि आरती असे स्वरूप जागरणाचे असते. यात वाद्या, मुरळी त्यांच्या गीतातून खंडोरायांचे रूप, गुण, जेजुरी, बाणाबाईविषयी असलेली प्रीती, म्हाळसा, बाणाई त्यांच्यातील कलहासह खंडोरायांच्या संसाराचे वर्णन केले जाते. लग्नाव्यतिरिक्त कुटुंबातील व्यक्ती देव्हाऱ्यातील देव घेऊन जेजुरीला भेटून आल्यावरही कुलदैवत खंडोरायांचा गोंधळ घातला जातो. महाराष्ट्रात शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. खंडोरायांच्या गोंधळाने कुलदैवत खंडोरायांसह देवी तुळजाभवानींचाही आशीर्वाद प्राप्त होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.